जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, कापसाविषयी एक अतिशय महत्त्वाची बातमी येत आहे, ती आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, कापूस भाव वाढत नसल्याने शेतकरी अक्षरशः सध्या हतबल झालेला आहे. कष्टाने पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढत चाललेली आहे. परंतु आता आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार जर केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला चांगला दर मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव वाढत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार देशात ही भाव वाढतील का? परंतु देशातील परिस्थिती काय? कापसाचे भाव वाढतील का? कधीपासून वाढणार? जर वाढणार असतील तर कधीपासून वाढणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, आता देशभरासह महाराष्ट्रात ही कापूस पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतले जाते. मराठवाडा, विदर्भ तसेच खानदेश या विभागात कापूस पिकावर अर्थकारण अवलंबून आहे. यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने कापूस पिकामध्ये उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. याच कारणाने कापूस दहा हजार पार जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परंतु कष्टाने पिकवलेल्या कापसाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी अक्षरशः हतबल झालेला दिसत आहे. बळीराजाला वाटते की एक पुन्हा एकदा कर्जबाजारी होणार, या भीतीने शेतकरी टोकाचे पाऊल उचलतात. शेतीला केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकरी वर्गामधून मोठी चिंता व्यक्त होत आहे. परंतु अशातच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव वाढत आहेत, परंतु देशामध्ये भाव कधी वाढणार हा प्रश्न शेतकऱ्यांसाठी उभा राहिलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात जरी कापसाचे भाव वाढत असले तरी देशामध्ये हीच परिस्थिती कायम आहे. सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा अपेक्षा कमी भावाने हे कापूस विक्री होत आहे. परंतु येत्या काळामध्ये भाव वाढतील का असे जाणकाराचे म्हणणे आहे. परंतु शेतकऱ्यांनी कापूस कधी विकावा हे तज्ज्ञांनी देखील सांगितलेले आहे. शेतकरी बंधूंनो, काही पुढील काळामध्ये कापसाचे भाव कसे राहतील किंवा कापसाचे भाव वाढतील का याबाबत अभ्यासकाने मोठे वक्तव्य केले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी चांगला कापूस सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या कमी विकू नये असे मत व्यक्त केलेले आहे व या मुलाखतीत त्यांनी बोलत असताना सांगितले की बाजारातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितींवर जास्त काळ अवलंबून राहू नये. कापसाचे भाव वाढत असल्यास तात्काळ शेतीमालाची विक्री करावी. धन्यवाद.